हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच बऱ्याच भागामध्ये ढगफुटी झाली, तर काही भागामध्ये अतिमुसळधार सुद्धा पाऊस झालेला आहे.
मागच्या रेकॉर्डिंगमध्ये आपण काय म्हणलो होतं, खडकपूर्णा धरण भरण त्याचं पाणी सोडलं, जायकवाडीचं पाणी सोडलं, सिद्धेश्वरचं सोडलं, धरण भरण्यामुळे भरते म्हणलं होतं पण नव्हतं मी.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे. हो हो, या यापूर्वीच म्हटलं होतं.
हो.
हो.
आणि मुसळधार पाऊस पडणार आहे चौदा तारखेपर्यंत कामं करून घ्या सांगितलं होतं शेतकऱ्याला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर सांगा आणखीन शेतकऱ्याला म्हणा आज सतरा तारीख आहे, सतरा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट, अठरा ऑगस्ट, एकोणीस आणि वीस तारखेपर्यंत आणखी जवळपास चार दिवस असा खूप जोराचा पाऊस पडणार आहे.
हो हो हो. हं, हं. हां. चार दिवस.
आज देखील तुमच्या तिकडं ना समजा आता तुमचा वाशिम जिल्हा आहे ना, दुपारून काय होईल थोडं साडे दहा अकराला ऊन पडेल थोडं,
हां हां हां.
अकरा ते तीनच्या दरम्यान जवळपास ऊन पडेल, पुन्हा रात्रीच्याला जोरदार पाऊस पडणार आहे.
हं. बापरे.
म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस ना अठरा म्हणजे सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस तारखेपर्यंत आपण जिल्ह्यावारी घेऊ.
हं, हं. हो.
वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, यवतमाळ जिल्हा, इथं अमरावती जिल्हा, त्याच्यानंतर अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा,
हां. हं, हं. हो. हं, हं,
बीड जिल्हा, लातूर जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, त्याच्यानंतर अहिल्यानगर, त्याच्यानंतर इकडं सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, कोकणपट्टी पूर्ण, पुणे, आज पुण्याकडे पाऊस सुरू होईल म्हणून.
हं. हो. हं. हो. हं. हां,
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक ह्या म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामध्ये तर आणखीन पाच एकवीस तारखेपर्यंत दररोज एक दिवस इकडं की त्या एक दिवस संध्याकाळी त्या जिल्ह्यात, दुपारच्याला ह्या जिल्ह्यात की रात्रीच्याला त्या जिल्ह्यात की पहाटे एका जिल्ह्यात, असं दररोज म्हणजे भाग बदलत बदलत मुसळधार पाऊस पडणार, कुठं अतिमुसळधार, कुठं रिमझिम मोठाले पडणार.
हां. हं, हं. हो का? समजा चांगले पाऊस पडणार मोठाले. हां, हां, हां. आणि सर आता हं.
आणि आणखीन एक शेतकऱ्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचं काय झालं, धुळे जिल्हा, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, इकडं रावेर तालुका,
हो, हो. बरोबर आहे.
रावेर तालुका तुम्हाला आणखीन एक सांगतो की तिकडं यावल एक तालुक्यात पाऊस कमी होता, चोपडामध्ये कमी होता, शिरपूर, शहादा त्या तालुक्यामध्ये कमी कमी होता, एरंडोली काही भागामध्ये कमी होता.
हां. हो. बरोबर आहे. हं, हं.
तर त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुमच्याकडं आता ना म्हणजे आज सतरा तारखेपासून सतरा ऑगस्ट, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्राकडे मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे आणि नंदुरबारकडे कुठं अतिवृष्टी होईल आणि काही काही ठिकाणी धुळे जिल्ह्यात बी अतिवृष्टी होईल आणि जळगाव जिल्ह्यात बी काही भागामध्ये काही तालुक्यामध्ये अतिवृष्टी होईल, काही मंडळामध्ये होईल.
हं. एकवीस. हां. हं, हं. हां. हां, हां. हां.
आणि त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यात बी तीच परिस्थिती राहील, काही ठिकाणी काही मंडळा काही मंडळात अतिवृष्टी होईल आणि मुंबई खूप पाऊस राहील समजा आता ह्या सतरा ते बावीसच्या दरम्यान मुंबई, नाशिक, इगतपुरी.
हं. हो का? हां, हां.
हां. आणि सर
जे जे वंचित भाग आहे ना तिथं आता ह्या चार दिवसात खूप पाऊस पडणार आहे इकडे.
अ, चार दिवसात नाही खूप पाऊस होणार समजा जे भाग वंचित राहील.
तसा पडलेलाच आहे आता ह्या दोन दिवसापासून पडायला तिकडं, पण आणखीन मध्ये त्यांचं काय होणार आहे, पाण्याची जी टेबल आहे ना, मी म्हणलो होतो ना तीनशे चारशे मिलीमीटर पाऊस पडून जाईल उत्तर महाराष्ट्रामध्ये.
हो. हं, हं.
काल तुम्ही सरासरी बघितली होती, काही धुळे जळगाव कडली एकशे अठ्ठ्याहत्तर काही ठिकाणी झालता.
बरोबर आहे, बरोबर. हो. हां, हां.
आता ह्या दोन चार दिवसात पुन्हा ते दोनशे जवळपास होऊन जाईल.
हो, हो, बरोबर आहे. काल तुम्ही स्टेटस बी टाकलं होतं वाटते, मी बघितलं होतं.
हम्म.
आता सर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न पडलेला आहे आणि महत्त्वाचा प्रश्न आहे सर.
हम्म.
अ, त्यांचं म्हणणं असं आहे की बस सर हे आम्हाला आता फवारणीसाठी योग्य वेळ आणि उघडीप कधी मिळणार, समजा पाऊस बंद कधी होणार आहे?
शेतकऱ्याला काय म्हणा की आता एकवीस तारखेला म्हणजे पोळ्या बावीस तारखेला तर पोळ्याला तुम्हाला सूर्यदर्शन होणार आहे, म्हणजे एकवीस पासून सूर्यदर्शन होईल.
हां, हां.
एकवीस पासून एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेला चार दिवसामध्ये फवारण्या करून घ्या. आणि आणखी सगळ्यात महत्त्वाचं हे शेतकऱ्याला कोणता तज्ज्ञ सांगणार नाही, कारण की मी प्रॅक्टिकली स्वतः शेती करीत असल्यामुळं ज्यांच्या कापसामध्ये पाणी साचलं असेल, ज्यांच्या सोयाबीनच्या शेतात पाणी साचलं असेल, ज्यांच्या बागेमध्ये पाणी साचलं असेल, तुम्ही काय करा, सुपर फॉस्फेट आणा आणि त्याच्यामध्ये टाका.
अ, चार दिवसात. बरोबर आहे, बरोबर आहे. हो. हो. हं, हं.
लगेच पाणी तुमचं लगेच चार दिवसात आटून जातंय. पाणी तर आटलंच, पण त्या पिकाला चांगला उतार येणार.
हं, हं. हो का?
हो, कापसात साचला असेल तर कापसाच्या बुडाला सुपर फॉस्फेट फेका, त्याने काय होतंय, तुमचं पाणी जमिनीतलं आटून जाईल, आपण कापूस बी असं एकदम चांगला येतो, उतार येतो.
हां, हां. हो. हां, हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
ही गोष्ट कोणी सांगत नाही, कारण की मी प्रॅक्टिकली मी स्वतः करतो.
नाही, नाही.
माझ्याकडे सोळा एकर सोयाबीन, चार एकर कापूस आहे.
हो, ते तर आहेच.
मी कड्याला मी तिकडे गेल्याच्या नंतर लगेच सोयाबीनला याला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं वगळामध्ये खतं टाकून द्यायला, तर टाकून ठेवले, तर त्याच्यामुळे आमची सोयाबीन आणखीन पण जशाला तशीच आहे.
बरोबर आहे. हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे. आता सर हे जे उघडीप मिळणार ते हे कोणकोणत्या जिल्ह्यांना मिळणार समजा एकवीस तारखेला मग?
सुरुवात काय होणार आहे एकवीसला उघडीतला सोलापूर जिल्ह्यातून एक उघडीप भेटल, लातूर जिल्हा एक होईल, सांगलीतून एक होईल थोडी, आणि त्याच्यानंतर नगर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, म्हणजे ह्या भागातून उघडीप भेटल.
हं. हो. हं. हो.
त्याच्यानंतर विदर्भातून होईल चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, जालना, औरंगाबाद, त्याच्यानंतर अमरावती, ह्या अशी होईल बघा एकवीस.
हां, हां. हं. हं. हो का? हां, हां.
आणि मग ती उघडीप काय होणार, कारण उत्तर महाराष्ट्रात एक दिवस लांब राहणार आहे, एक दिवस उशिरा राहणार आहे, म्हणजे मुक्काम एक दिवस जास्त आहे तिकडे दोन दिवस.
हो, बरोबर आहे.
उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे ना तेवीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे उत्तर महाराष्ट्राकडे, म्हणजे नाशिक, मुंबई आणि गुजरातकडे तर अतिवृष्टी होणार आहे.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे. हो. बरोबर.
बरं तरी झालं ते योगायोगानं आपल्याकडे नाही ती अतिवृष्टी गुजरातला होणार आहे,
हं, हं. हो का? गुजरातमध्ये.
आपल्याला नाही होणार. फक्त आपल्याला काय होणार आहे, गुजरातच्या लगत आपला नंदुरबार जिल्हा आहे, नाशिक जिल्हा येते, कळवण तालुका, असे धुळ्यातले काही हे येते तालुके, पारोळा ते.
हां. हो. हो. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
मात्र सर आता तुम्हाला तर माहीतच आहे की आपल्या भागात सुद्धा पाऊस पडला तर मग आपल्या इकडला जर उघडला तर खानदेशमध्ये पावसाचा प्रभाव वाढतो.
हां. हो, नाही काय होते तुम्हाला एक सांगतो, पाऊस कसा आहे तुम्हाला सांगतो, आपला तुम्हाला सांगतो पाण्याच्या टाकीचं कसं असतं, पाण्याचं टाकीचं कॉक सोडलं की सगळ्या गावाला पाणी जातं, तसं नसते पावसाचं.
हं. हं. हो, हो.
पाऊस काय होतं, इकडून समजा नागपूरकडून आला तर तिकडून त्याला जायला हळूहळू वेळ, त्याला ताशी साठ सत्तरची स्पीड असते, कुठं कधी कधी ऐंशीची स्पीड असते, असा स्पीड हळूहळू हळूहळू पुढं पुढं जात राहतं, असं असतं.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे, बरोबर आहे सर. आता सर मी तुमची दोन दिवसापूर्वी रेकॉर्डिंग घेत असतो. समजा दोन दिवस झाले की रेकॉर्डिंग घेतो. तुम्ही तुमचं जे लक्ष आहे ते माझ्या चॅनलवरती आहे. तर माझ्याविषयी काय सांगणार सर तुम्ही समजा शेतकऱ्यांना?
हॅलो, तुम्ही आपण काय होतंय, आपण जे रेकॉर्डिंग ना तुम्हाला एक सांगू इच्छितो सर्वप्रथम, माझ्या नावावर शंभर दीडशे यूट्यूबचे चॅनल चालतात बघा.
हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, मला ना कॉपीराईट बी टाकता ते मला खूप पैसे भेटतात बघा.
हो.
समजा माझं स्वतःचं एकट्याचं चाललं तर माझ्या ना कोटीनं चालते ते, तर मला ना किती तरी दररोजचे ना लाख लाख रुपये येत इतके होऊ शकतात.
हो, हो. बरोबर आहे.
पण माझी परिस्थिती कशी आहे माहिती आहे का, मला ते मानधन भेटावं, पैसे ते यूट्यूबचे भेटावं ही अपेक्षाच नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मी काय करत असतो तुम्हाला एक सांगतो, माझं एक नेटवर्क इतकं तगडं आहे, उत्तर महाराष्ट्रात तुमच्यासारखेच आपले मित्र आहेत, त्यांना लगेच अंदाज देत असतो.
हो. हो. हो, हो. बरोबर आहे. हो.
अहिल्यानगरकडे एक एक ल महिला यूट्यूबर आहेत, त्यांना एक देत असतो.
हो, हो.
त्याच्यानंतर संगमनेरकडे एक यूट्यूबर त्यांना देत असतो, सांगलीकडे वाल्याला एक देत असतो, वाशिम जिल्ह्यासाठी तुमच्या तुमच्या विदर्भासाठी तुम्हाला देत असतो, लातूर जिल्ह्यासाठी वेगळे, परभणी जिल्ह्यासाठी वेगळे, असे ना सगळीकडे.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
मग पुन्हा त्याच्यानंतर ए बी पी माझा, त्याच्यानंतर T V nine, G D G D, म्हणजे जवळपास माझ्याकडून ना सगळ्यांना मी पाठवत असतो स्वतःहून, असं कोणी पाठवत नाही.
हो. नाही, नाही. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
असं कशामुळे मला फायदा होण्याचा काही अपेक्षा नाही.
हां. नाही, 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 नाही.
माझ्याद्वारे मी तुम्हाला समजा संदेश पाठवला की तुम्ही काय करता, ती रेकॉर्डिंग किती लोकांना होतात तुमची?
अ, समजा दीड दोन लाख लोकांपर्यंत पोहोचते सर डेली.
हां, दोन लाख लोकांना जाऊती. मग तितक्या लाख तुम्हाला फायदा कशामुळे व्हायला नाही, आपण पाच मिनिटं बोलल्यामुळे फायदा व्हायला नाही.
हो. बरोबर आहे.
माझं म्हणणं आहे आपल्या बोलण्यामुळे जर लोकांचं चांगलं होत असेल तर ते काम कधी करायला तयार आहे.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
आणि तुमचं काम खूप खूप चांगलं आहे. आणि आपण असंच काय करत जाऊ, तुम्हाला एक माहीत असून सांगतो, दोन दिवसाला एकदा काय करत जाऊ, ॲडिओ क्लिप देत जाऊ.
हो.
कारण की ना म्हणजे काय शेतीचे काम काय करायचे, कुठं परिस्थिती पूर येणार, कुठं काय येणार, ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यापर्यंत शेअर करत जाऊ.
बरोबर आहे, बरोबर आहे सर.
तुम्ही कधी फोन लावा, फक्त काय होतंय की मी कधी कधी काय होतं प्रोग्राममध्ये असतो, कधी ना गाडीमध्ये असतो, त्यावेळेस काय होते कधी रेंज नसते.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
होईन ते पण तुम्हाला सांगतो, दिवसातून मी जवळपास ना चोवीस तासांतून जवळपास सोळा घंटे गाडीतच बसलेला असतो, सरासरी म्हणजे कंटिन्यू फिरतच असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे सर. हो. आणि जे शेतकऱ्यांना तुम्ही जे माहिती देता सर, त्या तुमच्या माहिती दिल्याने शेतकऱ्यांचं शंभर टक्के व्यवस्थापन बरोबर होत आहे. म्हणजे तुम्ही जे सांगता बा उघडीप मिळणार, कामे करून घ्या, तर शेतकरी लगेच कामे करून घेते त्या तारखेपर्यंत. त्यामुळे शेतकऱ्यांचं एकदम व्यवस्थित चालू आहे आणि तुमच्यावरती शंभर टक्के विश्वास सुद्धा आहे शेतकऱ्यांचा.
आणखीन एक तुम्हाला एक प्रश्न सांगायचा, काय झालं, मी चॅनलला जे आम्ही टाकतो ना, माझ्या चॅनलला समजा आज समजा पाऊस पडणार, समजा समजा आजचा अंदाज दिला की आज बीड, आता म्हणजे माझं कसं असतं ते अंदाज टायटल कसं असतंय, आता महाराष्ट्रामध्ये बावीस तारखेपर्यंत पाऊस पडणार हे असं म्हणजे ते त्या टायटलवरूनच सांगतात तो.
हां. हो. हो. हां. बरोबर. हो, हो.
पण काही जण काय होतात, माझं जे व्हिडिओ घेतात पण त्याच्यात काय होतात, महाप्रलय होणार, घरात बाहेर निघू नका असं टाकतात बघा, यूट्यूबवर टाकतात.
हो. बरोबर आहे. तसं टाकायला नाही पाहिजे सर.
तसं नाही टाकायला पाहिजे, कारण की बरेच शेतकरी म्हणतात, मी म्हणलं ते माझे चॅनलच नाहीत, मी जे काय करतो जे जे काय होणार ते डायरेक्ट माझं त्याच्याहून माझं तसं ओळखू येते म्हणलं चॅनल.
नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. आता तुम्ही बघितलं असेल तर दोनशे चॅनल आहे तुमच्या नावाचे, दोनशे.
हो आहे ना, माझ्या नाव इंस्टाग्राम सगळं चालतंय, माझं स्वतःचं इंस्टाग्राम चॅनल मी त्याला दररोज टाकत असतो, त्याच्यावर कापसाचं, सोयाबीनचं, हरभऱ्याचं सगळे नियोजन सांगत असतो.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे. आता तुम्ही एक
तुम्ही बघा आतापर्यंत तुम्हाला कोणी सांगितलं का सुपर फॉस्फेट टाका म्हणून कापसाचं? कोणी सांगितलं?
नाही, नाही, नाही. कोणीच सांगितलं नाही. बरोबर आहे.
एक प्रॅक्ट तुम्हाला सांगतो, सगळ्या क्षेत्रात वास्तुशास्त्र, भूगर्भशास्त्र, मानसशास्त्र, पाऊस, पाणी, गारपीट, पर्यावरण, झाडाविषयी, पीक संजीवक, पीक संजीवकांना पी एच डीपेक्षा जास्त अभ्यास आहे, सगळा अभ्यास केलेला आहे, इतका अभ्यास केला.
बरोबर. हो. हो.
कशामुळे शेतकऱ्याची मदत करणारा सध्या तरी कोणी नाही बघा. चला आपल्याला अभ्यास आहे ना, अभ्यासाचा कुठतरी उपयोग व्हावा म्हणून रात्रंदिवस शेतकऱ्यासाठी मदत करायची, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं चांगलं झालं तर आपलं चांगलं होईल, बस याच्यातच समाधान आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
आणखीन बी मी गावाकडेच राहतो, माझं गावाकडेच घरी, वाटल्यास कधी या.